पुराच्या पाण्यामुळे शेती पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. महागाव तालुक्यातील कासारबेहळ सेवानगर परिसरामध्ये शुक्रवार रोजी झालेल्या मुसळधार पावसामुळे परिसरातील पैनगंगा नदीला पूर आला. या पुराचे पाणी कासारबेहळ सेवानगर येथील नाल्यालगत तेथील शेतकऱ्यांच्या शेतात घुसून शेतातील पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे गजानन लांडगे सेवानगर शेतसर्वे नंबर 29 यांच्या शेतातील सिमेंट बंधारा फुटून त्यांच्या शेतातील पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. नदीलगत असलेल्या या शेतकऱ्याचे कापूस, तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कासारबेहळ सेवानगर येथील शेतकऱ्यांच्या शेतात नदी नाल्याचा पूर आल्याने शेतकऱ्याचे कापूस, सोयाबीन, तूर, ऊस व इतर पिकांचे प्रचंड नुकसान झाले आहे. महसूल विभागाने त्वरित पंचनामे करून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्याची मागणी शेतकरी करीत आहे. तसेच कृषी विभागाने लक्ष देऊन सिमेंट बंधाऱ्यामुळे नुकसान झालेल्या शेतीचे पंचनामा करून शेतकऱ्याला मदत देण्यात यावी.